Hello everyone, welcome and welcome back to my new vlog. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असाल. तर हॅपी इंडिपेंडन्स डे सर्वांना. तर आज आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर आज सुट्टी आहे म्हटलं तर फिरायला पाहिजे नको. तर एक मिनिट, तुम्हाला काहीतरी एक दाखवतो बघा. गुलाबी साडी आणि लाली लाली लाली.
दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ.
काढला. Let's enter in the car.
मोठा होऊ देत, म्हणजे तासाचं झालं तरी चालेल, घरात आलं पाहिजे तेवढं घे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी महाविद्यालय होतं मागे. Has gone in temple. दत्तोडी घा श्रीकृष्ण मंदिर. बस. तुम्ही दर्शन करून घ्या. आम्ही आहे रंकाळ्याच्या बॅक साईडला. पुढे तिकडे रंकाळा आहे आणि आम्ही इथे आहे. हे बघा, ही रंकाळ्याची बॅक साईड आणि तिथून खाली पण जाऊ शकतो आपण.
खाली जाऊ शकतो पाण्यात, पण कशाला नको रिस्क घ्यायला. त्या झाडावरती बघ काय बसले, कावळे तरी नाही आहेत ते.
कावळेच
काहीतरी वेगळेच पक्षी आहेत.
हे बघा, पाणी पाणी. हे बघा, काय म्हणतात?
गाय आणि गाईचं पिल्लू.
हा, इकडं खोटं खरं वाला आहे.
हे गाय आणि हे गाईचं पिल्लू.
चला, पप्पा तिकडं थांबले. मी आलेलं आहे बागेत.
नाही बाळा, ते नाही बसत ते. ते माणसाने करायला पाहिजे, खाली कुठं लावायला पाहिजे.
1 2 3 स्टार्ट. नाही मॅडम, काय म्हणणार आहेस? मा तुझे सलाम. 1 2 3 स्टार्ट.
वाटलं पाण्यावरती खेळून किती दिवसांनी.
खूप वर्षांनी ना.
मग चला आता तुम्हाला दाखवते रंकाळा. मग चला पाण्यातून बाहेर.
रंकाळ्यातली मगर बाहेर आली.
ब्रेकिंग न्यूज, गौरेडा हत्ती.
घावरेडा.
जा की बघ. हिप्पोपोटॅमस आहे. हिप्पोपोटॅमस म्हणतात त्याला.
शांत बस म्हणते त्याला. ते तिकडे पर्यंत पाणी हलतंय कसं? म्हणजे तिथं आज काय लावायचं होतं का? लावलं. इकडे काय, इकडच्या बाजूला काय नाही होय?
एकदम ढगाळ वातावरण झालंय, त्याच्यामुळं असं एकदम गरम पण होतंय. बहुतेक पाऊस येतोय की काय माहीत. चल पटपट बघते आणि थोडंसं फिरूया आणि घरी जाऊया.
गुलाबी साडी आणि कुठे गेली लाली लाल लाल दिसते मी भारी.
साडी नेसल्यापासून भक्तीने मला 10 वेळा म्हटलं, कशालाही नेसलेस, कशाला हे नेसले, चांगली दिसत नाही, सांगा बघू जरा.
नो.
नाही दिसत.
तर ना किती वेळा तरी गाडीत बसल्यापासून मला भक्ती सांगते, ही साडीशिवाय दुसरी तुला साडी नव्हती, ही का साडी नेसलीस?
गरम. गरम व्हायला खूप आहे बघा.
पाऊस आहे ना, काल पण पाऊस पडला होता थोडासा, म्हणजे दिवसभर एवढं ऊन होतं आणि भक्ती फोन एवढा हलवते की नाही ते डिस्को डान्ससारखं होते.
संध्याकाळी.
तर ना स्टँड राहिले आमचं गाडीत, मिस्टर गाडी आणायला गेले तर आम्ही गाडीपासून थोडंसं लांब आलो. तर बोलले की मग गाडी घेऊन मी येतो, तुम्ही थांबा इथेच.
चला बाहेर जाऊयात आपण.
एका दिवसात असं एवढं लोंबकळून असं उंची वाढणार नाही, रोज लोंबकळायला लागतं. हो मॅडम, 6 फूट उंची होईल एका दिवसात.
आम्ही रंकाळ्याच्या पार्कमध्ये चिखल करून ठेवला असा. मम्मी जिम घ्यायला लागली आहे बघा, जिम.
बगीच्यामध्ये सगळेजण आले ते ना, हे दोघं दोघं जोडी जोडीच आहेत खूप सारी. भक्ती थोडंसं व्यायाम करायला, बघूया भक्तीचं काय काय चाललंय. आपलं कोल्हापूर, चला तुम्हाला दाखवते आता मी बोटिंगचं आहे ना तिथे. तर हा शालिनी पॅलेस, तोप बघा तोप, डायरेक्ट कोल्हापूरपासून तुम्ही तिकडे आहात तिकडे तोप फेकली जाईल वाईट कमेंट केलात तर. मस्त वातावरण झालं पण गरम खूप व्हायला लागले. हे आहे बोटिंग. जास्त काही बोटिंग म्हणजे कोण करत नाहीये, सगळं रिकामी रिकामीच आहे. भक्तीचं चाललं होतं आपण जाऊया म्हणून, पण मी नाही बोलले, मला भीती वाटते. एकतर मला पोहायला येत नाही, जर पलटी बोट झाली तर कोणतरी येईपर्यंत भिवूनच अगोदर माझा जीव जायचा.
वापस कसे आणतात मम्मा? तिकडे जा जरा बघते, तिथून जा खाली,
नको रे बाबा, रिस्क घ्यायला नको. तर इकडे छान असं बोटी सगळ्या उभी आहेत, एका दुसरीच फक्त असं पाण्यामध्ये गेले.
जा की खाली बस.
ह्या एक ह्याच्या पुढे जायला देत नाहीत. भक्ती तिथं गेली तर त्याने मागून आवाज दिला, मागे ये बाळ म्हणून. इथंपर्यंतच आहे. हे बघा सगळ्या उभे आहेत. काय करूया आता, आपण जाऊया काय?
आजीला जरा मदत, ए वडायचं नाही तसं तुटेल. अगं मदत कर जरा, दळण दळायला दिला. किती वर्ष झाली एकाच ठिकाणी बसून बसून टकली पडली,
दात पण घासले नाही बघा तिने.
मशरी लावली आहे ग.
असं बसायला काय ठेवलंच नाही, पण पहिलं सगळं चांगलं होतं असं ह्याच्याबरोबर. हां, कुठे जाईल तिकडे एकतरी मांजर दिसलंच पाहिजे.
घाबरत पण नाही.
या तुम्हाला दाखवते रंकाळा तलाव. बगीचा वगैरे बघून झालेला आहे. मग आता म्हटलं जायच्या अगोदर तुम्हाला रंकाळा छान असा एकदम जवळून दाखवतोय. तर मुंग्या आहेत सगळीकडे, पाऊस. हां, खूप मोठे आहेत ना
आणि पाणी बघ, निळं निळं असं वेगळंच हे बघ ना.
पाणी ना.
तिकडे गर्दी बघा त्या साईडला.
तिकडे खाऊ गल्ली आहे, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे.
खाऊ गल्ली आहे ना म्हणून दिसली
खाऊ गल्ली आहे म्हणून गर्दी आहे.
बस.
हा मुंगी नाही ना, पहिला मुंगी बघूया. ऐ ग, आज ना गरम खरंच व्हायला. काल सारखा बहुतेक आज पण पाऊस पडतोय वाटतं. मला असंच अगोदर सगळ्यांच्यापेक्षा जास्त गरम होतं.
बाबा माझा फोटो आपला घ्या.
एवढं काल पण एवढं गरम होत होतं. काल आम्ही तिकडं नाही, मी काल नाही परवा गेले होते. काल पण गरम होतच होतं, काल घरातच होते गरम. आणि आत्ता माझी तब्येत पण बरी आहे, ताप पण नाही आहे, म्हणून लगेच बाहेर आले मी. त्याच्यामुळे आज एवढं पण काय खास दिसेना झाले ना, कसं तरी दिसायला लागले. एक एक दिवस ताप जरी आला तरी माणसाचं लुक चेंज होतं है ना. नाही म्हणते बघते. इकडे बाप लेकींचे फोटोशूट चालले. रंकाळ्याची ना तेवढी देखरेख ठेवलेली नाही आहे ना, सगळं असं म्हणजे
मुंगी आली, मुंगी आली, मुंगी आली.
मुंगी आली, मुंगी आली. पण रंकाळ्याचं पाणी स्वच्छ आहे, पण बगीचा वगैरे आहे ना, त्याची जशी म्हणावी तशी देखरेख ठेवलेली नाही, त्याच्यामुळे बघण्यासारखं असं जास्त काय नाहीच आहे ते.
मुंग्या मोठ्या मोठ्या मुंग्या. पाणी साईडनं घाण आहे.
हा ना, ते ग्रास वगैरे बारीक एकदम कट करून, बाकी हा केर कचरा वगैरे सगळं साफ केलं तर किती छान दिसेल रंकाळा. मी बरेच दिवस झाले आले नव्हते इकडे, आतमध्ये आले नव्हते, तिकडे खाऊ गल्लीच्या तिथेपर्यंत आले होते.
ते बडव्याचं
खायचं वगैरे थोडंसं जरासं फिरायचं आणि जायचं असं चालू होतं. एक का दोनदा आले होते, पण आत्ता आतमध्ये पूर्ण आले, पण एवढी नाही. उलट त्याच्यापेक्षा नॉर्मल बाग असतात ना छोट्या छोट्या, त्या उलट छान आहेत, स्वच्छ पण आहेत. आणि गवत म्हणजे ते एकदम लेवलला असं गवत ठेवलं की नाही, माणसं वगैरे त्याच्यावर बसतात वगैरे, तसं इथं नाही. इथं जंगलात गवत असतं ना, असं वाढलं हे गवत सगळीकडे.
येतच नाही.
बदक बघ कसा हलतोय तो. मुंगी शोधली वाटतं. खरंच आज गरम खरंच व्हायला खूप, म्हणजे खूप व्हायला.
दुसरा
सायकल चालवायला कंटाळा आला.
काय आलं?
ती गाडीसारखी असते ती.
ह्यांची चर्चा बघा काय चालू आहे. काय काय चर्चा चालू आहे?
ती लालवाली गाडीसारखी चालवायची
मोठी चर्चा चालू आहे काय?
ते काय मारायचं, काय मारतात काय
नाही. ते बघा, ती येलो दिसत ना तुम्हाला, ड्रायव्हिंग,
येतच नाही त्यांना, जबरदस्ती ओढून आणावं लागते व्हिडिओमध्ये. गेले मागे सरकले.
ती ड्रायव्हिंगची आहे ती येलो वाली.
काय नाही, स्वतःच स्वतः
नाही, त्या त्यांचा ड्रायव्हर असतो बघा, मोटराईज
बघा
मोटरचे मोठे असतात त्यांना ड्रायव्हर असतो. पण इकडे ना दिसतात इकडे हे काय टोपी म्हणाले मी.
ते अचानक वर जातात
इकडे ना ही बोट आहेत ना, ह्याला पायानं मारायची पण आहे आणि ड्रायव्हर पण आहे.
बघा, ती स्वतः चालवते.
मानसी 150 रुपये आहे हो, मी आत्ता विचारलं. मस्तपैकी फिरून यायचं.
हम पे डालो चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होगा हिंदुस्तानी, हिंदुस्तानी.
कोणाकोणाला रंकाळा फिरायचं आहे त्यांनी या रंकाळा फिरायला. आत्ता येऊ नका, पावसाळा संपल्यानंतर या, थोडंसं हे गवत वगैरे कमी झाल्यानंतर. इथे ना नाही बसायला वगैरे काय.
आणि इथे सगळीकडे झेंडे लावलेत, आपले फ्लॅग लावलेत, फ्लॅग. Happy independence day.
मस्तपैकी बोटींना झेंडे लावलेत बोटींना.
गाणे सुद्धा लावले आहेत मोठे मोठे. आणि आता मला लागले
तिकडे जाऊन आपण व्हिडिओ म्हणजे असं करू शकत नाही, कट करायला पाहिजे, कारण की त्या गाण्याचं मग कॉपी. मी आज गुलाबी ही का कालच परवा दिवशी लावली होती, मग म्हटलं आता साडीला मॅच होते, तर चेंज केली नाही. मागे पडशील बाळ.
धिंताना
हां, कोण काढायला येणार नाही तुला इथे.
माझं हे फ्लो होतो.
तर इथे ना आज काय कसले एवढ्या मुंग्या यायच्या आहेत, लाल मुंग्या आहेत आणि मोठ्या मोठ्या मुंग्या आहेत. बहुतेक ह्या ओलीच्या ह्याच्यामुळं आले. चला तर आता जाऊया तिकडे, थोडंसं खाऊ गल्लीचं तुम्हाला दाखवते काय काय आहे. मी पण अजून बघितलेलं नाही खाऊ गल्लीला काय काय, कारण की आम्ही आलो इकडच्या साईडून, गाडी लावली आहे इकडे आणि चाललोय तिकडे.
म्हणजे रोजच केवढं
मी आता ही व्हिडिओ बनवायला लागले. इथं ना लपडीवाले भरपूर आहेत. माझ्यामुळं कोण लपडं फेमस झालं तर माझा दोष नाही आहे, आपलं आपलं बघून घ्यायचं. बरीचशी आहेत. मम्मी तिकडे आहे म्हणे. ही म्हैस
सोबत सोडायला पाहिजे 100 रुपये.
आ
ते घालून
100 रुपये जॅकेट घालून ढकलून द्यायचे लोक.
काय सोडायला पाहिजे होतं? जॅकेट घालून ढकलून द्यायचं मला.
100 रुपये पोहून ये म्हणून सांगायचं,
असं ढकला की जॅकेट आणि कशाला पाहिजे?
तुला नाही, मी सांगायला
पैसे घेऊन पोहून ये म्हणून सांगायचं 100 रुपये. कमी जास्त पोहतो.
हात दुखला स्टँड पकडून.
चला आता खाऊ गल्लीला जाऊया.
मी दिल्या भक्तीकडे फोन आणि भक्तीला विचारत होते काय खाणार आहेस म्हणून, तर भक्तीचं एकच, मम्मी पोट फुल आहे, मम्मी पोट फुल आहे. असं काय खाल्ली होती काय माहीत. आज घरी काय जास्त मी असं काय बनवलं नव्हतं, जास्त म्हणजे भाजी, भाकरी, चपाती, डाळ हेच बनवलं होतं. तर भक्तीने ते पोट भरून खाल्ले म्हणे, त्याच्यामुळे आज तिला बाहेरचं चक्कर नको आहे. मग म्हटली आईस्क्रीम घेऊया, म्हटलं ठीक आहे चला तिघं पण आईस्क्रीमच घेऊ. मग इतके सारे गाडी वगैरे आहे तिकडे खाऊ गल्ली. संध्याकाळचं जास्त गर्दी असते, मग आम्ही दुपार चालू आहे, कारण की भक्तीला पुन्हा मला इथून घेऊन जाऊन ना क्लासला सोडायचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं दुपारी जाऊन येऊया.
भक्ती.
म्हणजे 4चा क्लास आहे तिचा. तर भक्तीने इथे आईस्क्रीम घेतले. भक्तीला ना जे काही आवडतं ते पिंक कलरचंच आवडतं. आणि नंतर आता मग ते एक तर ना मला नाही आवडत ते आईस्क्रीम पिंक कलरचं, एवढं खास लागत नाही.
काय घ्या ना एक.
तिला चॉकलेट घे म्हणून सांगितलं होतं, तरी पण हेच घेतले. असू दे चला, तिची चॉईस. मी इकडे कुल्फी घेतली, आम्ही दोघांनी पण कुल्फी घेतली. मग माझ्या हातात मोबाईल होता, भक्तीला म्हटलं माझी फोडून दे, त्याच्यातली पण टेस्ट करून बघितली.
गरमीच्या ह्याच्यात आम्ही मस्त थंड थंड आईस्क्रीम.
आता निघायचं आहे घरी, त्याच्यामुळे ना आम्ही म्हटले जास्त वेळ तिथं उभं राहून आईस्क्रीम खाण्यापेक्षा ना जाता जाता खाऊ, मस्त मजा घेत, पाणी बघत, माणसं बघत. आणि दोघी पण साडी मला आज कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. भक्तीला आवडली नाही.
फ्रेंड्स, आज माझ्या क्लासमध्ये पेपर आहे, उद्या माझ्या स्कूलमध्ये पेपर आहे. अभ्यास करत नाही मी, आईस्क्रीम खात फिरायला रंकाळ्याला. तर मला एसे लिहायला पाहिजे. रंकाळ्याला फिरायला गेले होते, तिथे आईस्क्रीम खाल्लं, भेल खाल्ली वगैरे असं सांगत बसाय.
चप्पल किती ओढतेस ते, म्हणून चप्पल तुटतात ग. पाय उचलून टाकत नाही अजिबात.
नाही, ते चप्पलच घरचं असं
हा चप्पल आपोआप ओढतंय काय ते?
असं ते आपण पाहिजे. तर मग देतात मी आज पेपरमध्ये
सगळ्यांना घ्या कुल्फी, थोडी थोडी सगळ्यांनी खाऊन घ्या. आज जिलेबी खायची असते तर कुल्फी सगळ्यांनी खा.
पेपरमध्ये काय लिहू, काय लिहू मी पेपरमध्ये?
मी रंकाळा फिरून आले असं लिहायचं पेपरमध्ये.
जॉग्राफीचा पेपर आहे, त्याच्यात सांगायला पाहिजे. ॲटमॉस्फिअरचं ते असं म्हणायला पाहिजे जॉग्राफीचा. मॅथच्या पेपरमध्ये काय रंकाळा लिहायचं काय? रंकाळा +1 2 3 4 असं लिहायला पाहिजे मॅथच्या पेपरला.
चला तर मग bye bye, take care. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा शेवटचा भक्तीला म्हटलं फोटो एक काढ माझा गुलाबी साडीमधला, आणि ते पण मला सांगा गुलाबी साडी चांगली दिसते का. चला बाय बाय.